नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो छान अशी रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी, ती म्हणजे Veg Maratha. तर बनवण्यासाठी अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, एका माडग्यामध्ये आपण छान बारीक चिरलेला कोबी घेणार आहोत. आता इथे कोबीचं जे प्रमाण आहे ते मी कमी घेतलेलं आहे. साधारण आपण अर्धी वाटी कोबी घेतलेला आहे आणि इथे आपण 1.5 वाटी किसलेला गाजर घेतलेला आहे. गाजर आपण छान स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्याचे सालं काढून किसून घ्यायचं आहे. इथे उकडलेला बटाटा मी साधारण 1 वाटी घेतलेला आहे. उकडलेल्या बटाट्यामध्ये काही घातलेलं नव्हतं, म्हणजे न मीठ घालता त्याला उकडून घेतलेलं आहे. आता यावरती आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचा ठेचा घालून घेतलेला आहे. साधारण आपण 2 चमचे ठेचा घातलेला आहे. अर्धी वाटी आपण इथे घातलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे आपण इथे बेसन घालून घेतलेलं आहे. आता आपण हे जे याच्यासाठी व्हेज मराठासाठी जी टिक्की बनवणार आहोत त्यासाठी आपण हे मिश्रण बनवतो. तर इथे मी मालवणी मसाला साधारण 1 चमचाभर, 1.5 चमचा आपण गरम मसाला, अर्धा चमचा आपण हळद घालून घेतलेली आहे, त्यासोबत एक मोठा चमचा आपण धना पावडर घालून घेतलेली आहे आणि थोडंसं मी यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या टिक्कीचा रंग चांगला येईल. आता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. छान आता आपण याला कालवून घ्यायचं आहे. आता ही जी टिक्की आपण बनवतो त्यामध्ये आपल्याला साधारण 6 टिक्की बनणार आहेत आणि त्याचं हे प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. तर आता न पाणी घालता आपल्याला छान हे असे बटाटे वगैरे कुस्करून घ्यायचे आहेत आणि जो पाण्याचा अंश आपल्या भाज्यांमध्ये त्यामध्येच हे आवरण व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता या स्टेजला काय करायचं आहे, हाताला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या आपण टिक्की बनवणार आहोत त्यांना आपण व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आता Veg Maratha जी रेसिपी आहे त्यामध्ये जनरली लंबगोल किंवा गोल अशा आकाराच्या टिक्की असतात. तर इथे मी साधारण लंबगोल आकारामध्ये टिक्की बनवणार आहे. तर सर्वप्रथम आपण जे मिश्रण घेतलेलं आहे त्याचे भाग करून छान अशा टिक्की करून घ्यायच्या आहेत. इथे मी पोह्याची पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये त्या टिक्की आपण रोल करून घ्यायच्या आहेत आणि थोड्याशा लंबगोल अशा लांबट करून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने आपल्या 6च्या 6 ज्या टिक्की आपण बनवून घेतलेल्या आहेत त्या मिश्रणामध्ये त्या सर्व आपण आता रोल करून पोह्याच्या आपल्या ज्या मिश्रणामध्ये व्यवस्थित तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या टिक्की तयार झालेल्या आहेत. इथे छान लोखंडी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक एक टिक्की सोडून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला तिला शिजवून घ्यायचं आहे. साधारण मध्यम गॅसवरती आपल्याला ही टिक्की शिजवायला साधारण 3 ते 5 मिनटं लागतात. व्यवस्थित तिचा रंग असा गोल्डन तपकिरी आला की आपल्याला त्यांना काढून घ्यायचं आहे. त्याचा आउटर शेल जे आहे ते मस्त कुरकुरीत बनलेलं आहे. आता आपण काय करायचं, त्याचा मसाला बनवतो. तर कढईमध्ये छान तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. थोडेसे कांदे नरम झाले की त्यामध्ये 15 ते 20 पाकळ्या आपण लसणाच्या घालून घेणार आहोत, त्यांनाही व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे.
छान आपला आलं आणि लसूण याचं जे मिश्रण आहे ते इथे व्यवस्थित झालं की त्यामध्ये आपण साधारण पाव वाटी आपण इथे खोबरं घालून घेतलेलं आहे. इथे ओलं खोबरं मी वापरलेलं आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. छान ढवळून झालं की यामध्ये आपण एक मोठा चमचा बडीशेप, साधारण 1.5 मोठा चमचा धणे घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत 4 ते 5 लवंगा आणि 15 ते 20 काळे मिरे घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 4 घालून घेणार आहोत वेलची आणि 2 चक्रीफूल घालून घेतलेले आणि साधारण 1 इंच दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. आता हे गरम मसाले आपण यामध्ये जे घालतोय त्यामुळे आपल्या ज्या ग्रेव्हीला आहे ती छान चव येणार आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. छान ढवळून झालं की आपण यामध्ये साधारण 15 मी साधारण काजूचे गर घातलेले आहेत. तर तुम्हाला हवं असेल आणि तुम्हाला दाटसर पेस्ट हवी असेल तर तुम्ही हे प्रमाण वाढवूही शकता. आता यामध्ये आपण साधारण 3 ते 4 मोठे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो थोडे हलके नरम होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. छान आपले टोमॅटो यामध्ये नरम झाले की तुम्ही पाहू शकतात की आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला वाटून घ्यायचं आहे, दाटसर ठेवायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये छान तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये आपण 2 तमालपत्र तुकडे करून टाकायचे आहेत. यावरती आपण जी बनवलेली ग्रेव्ही आहे ती घालून घ्यायची आहे. छान आपल्याला 1-2 मिनटं तिला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर जो उरलेला जो मसाला आहे मिक्सरमधला त्या मसाल्याला आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि नंतर ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण ग्रेव्हीला छान ढवळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपली ग्रेव्ही शिजण्याची वाट पाहायची आहे. आता ज्या वेळेला ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजणार आहे त्याच्या आधी तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्या, जेणेकरून आपली ग्रेव्ही खूप जास्त दाट होईल. आता इथे छान ग्रेव्ही आपली व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला थोडासा मंद गॅसवरती वाट पाहायला लागेल. आता तुम्ही पाहू शकतात आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. यामध्ये आपण एक मोठा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. एक साधारण पाऊण चमचा आपण इथे गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आता हे मसाले व्यवस्थित ढवळून घ्यायचे आणि या मसाल्यामुळे या ग्रेव्हीला थोडासा रंग येणार आहे, कारण आपण ऑलरेडी यामध्ये अख्खे मसाले वापरलेले आहेत. छान ढवळून झालं आणि उकळी आली की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मीठ फक्त आपण ग्रेव्हीपुरतं घातलेलं आहे, कारण आपल्या टिक्कीमध्ये ऑलरेडीच मीठ आहे. आता या स्टेजला थोडी वाट पाहायची आपली ग्रेव्ही अधिक शिजण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. यामध्ये कसुरी मेथीची मी पावडर घालून घेतलेली आहे आणि आता आपली इथे ग्रेव्ही व्यवस्थित छान आटून दाटसर झालेली आहे आणि तिचं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जी टिक्की बनवलेली होती तिला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण ज्या ग्रेव्ही बनवलेली आहे ती डायरेक्ट सर्व करून घ्यायची आहे आणि आपली व्हेज मराठाची रेसिपी इथे तयार झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ही टिक्की तुम्ही आधी बनवून ठेवू शकतात किंवा ते ग्रेव्हीचा बेस तुम्ही आधी बनवून ठेवू शकतात. जर तुमची घाई असेल तर तुम्ही झटपट ही डिश कंबाईन करू शकतात.
आता सर्व करताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरगुती दुधाची मलाई यामध्ये घालू शकतात आणि वरून कोथिंबीर घालून गरमागरम ही डिश सर्व करू शकतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवत राहा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलवरती स्टे ट्यून. Thank you.